मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यामुळे बाबर सेनेत उत्साह. दुष्काळी भागाला वरदायिनी ठरणाऱ्या टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर विटा इथं शेतकरी मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. या मेळाव्यात बोलताना गुवाहाटीला जाण्यापासून मुंबईत मुख्यमंत्री होण्यापर्यंत साथ दिल्याचा अनिल भाऊंच्या अनेक आठवणींना त्यांनी उजाळा दिला. तसेच येणाऱ्या विधानसभेला सुहास बाबर यांना आमदार करणार अशी घोषणा त्यांनी या सभेत केली. मी बाबर कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार असल्याची ग्वाही देऊन ते पुढे म्हणाले की बाबर कुटुंबांना कधीच अंतर देणार नाही असं त्यांनी जाहीर केले. त्यामुळे बाबर सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असून उपस्थित जनसमुदायामध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झाली आहे. तसेच टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचे नाव देण्याची घोषणाही त्यांनी केली. तर पुढील आमदार सुहास बाबर असतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. यानिमित्त सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजीराव पाटील ही प्रमुख उपस्थित होते. सुहास बाबर यांना आमदार केल्याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीवर चाप बसणार नाही असं तानाजीराव पाटील म्हणाले. त्यामुळे बाबर सेनेची ताकद वाढल्याचं बोललं जात आहे. या शेतकरी मेळाव्यामुळे व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोषणेमुळे बाबर सेनेतील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढलाय, तर कार्यकर्ते जोमानं कामाला लागले. आटपाडी तालुक्याची शिवसेनेची धुरा सांगली जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, दत्तात्रय पाटील पंच, मनोज नांगरे पाटील, साहेबराव पाटील हे सांभाळत आहेत. प्रत्येक गावोगावी कार्यकल्पीच नेटवर्क चांगल्या पद्धतीनं सांभाळलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुहास बाबर यांना आटपाडी तालुक्यातील जास्तीत जास्त मतदान देण्याचा निर्णय या सर्व नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी केलाय. तसेच टेंभू योजनेपासून वंचित गावांना दुष्काळाच्या झळा अनेक वर्षानुवर्ष बसत आहेत. सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन केले. या सहाव्या टप्प्याच्या भूमिपूजनामुळं तालुक्यातील सतत दुष्काळाच्या झळा बसणाऱ्या गावांना शेतीस टेंभूचं पाणी मिळणार असल्याने अनेक शेतकरी आनंदित आहेत. टेंभू योजनेचे पाणी खानापूर आटपाडी तालुक्याला मिळण्यासाठी स्वर्गीय आमदार अनिल बाबर सतत पाठपुरावा करत होते. अनेक ठिकाणी कामं पूर्ण झाली होती, तर टेंभूपासून भाग वंचित होता, त्यासाठी शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी येणार होते, परंतु त्यांचं निधन झाल्यानं कामं अर्धवट राहिली. सहाव्या टप्प्याच्या उद्घाटनामुळे संपूर्ण तालुका ओलिताखाली आल्याने स्वर्गीय अनिल बाबर यांची स्वप्नपूर्ती होणं होत आहे. तर दुसरी स्वप्नपूर्ती म्हणजे सुहास बाबर यांना विधानसभेला बाबर बंधूंनी सहकार्य करावं असं आवाहनही यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.